शिवसेना फुटीनंतरच्या काळात बहुतांश हिंदुत्ववादी मतदारांनी एकनाथ शिंदेच्या सोबत जाणं पसंत केलं होतं. त्याला कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी केलेला घरोबा आणि त्यातून सेनेची ज्वलंत हिंदुत्वाकडून सॉफ्ट हिंदुत्वाकडे होत चाललेली वाटचाल होय. आता ठाकरेंकडे हिंदुत्ववादी मतांची पोकळी निर्माण झाल्याची प्रचिती आपल्याला लोकसभा निवडणुकीदरम्यान देखील येईल. मात्र या लोकसभा निवडणुकीत ही पोकळी भरून काढण्याचं काम हे मुस्लिम मतदारांनी केलंय. आता आगामी विधानसभा निवडणुकीतही ठाकरेंसाठी मुस्लिम मतदार महत्वाचा असणार आहे. त्यामुळे आणखी मुस्लिम मतं आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ठाकरे काही मतदारसंघात मुस्लिम उमेदवारांना संधी देण्याची शक्यता आहे. तर हे मतदारसंघ कोणते, त्यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. तर या यादीत पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे मुंबईतला भायखळा विधानसभा मतदारसंघ. तसं मुंबईत सर्व जाती धर्माचे लोक राहतात, मात्र टक्केवारीनुसार पाहिलं तर इथं हिंदू समाज हा सर्वाधिक असून त्यांची टक्केवारी ही 64% असल्याची माहिती समोर येते. तर त्या पाठोपाठ मुस्लिम समाज हा 20% दुसऱ्या क्रमांकावर असून भायखळा भागात त्यांची संख्या जास्त असल्याचं सांगितलं जातं. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही दक्षिण मुंबईतून मैदानात असलेल्या ठाकरेंच्या अरविंद सावंतांना भायखळा विधानसभेतून सर्वाधिक म्हणजे 46,066 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. अर्थात यात मुस्लिम मतदारांचा मोलाचा वाटा असल्याचं सांगितलं जात आहे. याचा विचार केला तर ठाकरे इथून मुस्लिम उमेदवाराला संधी देण्याची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ आहे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. महाराष्ट्रात मुस्लिम समाजाची सर्वाधिक संख्या जर कुठे असेल तर ती म्हणजे मालेगाव तालुक्यात. तसं बघायला गेलं तर मालेगावात हिंदू मुस्लिम वाद हा कायमच चर्चेचा विषय राहिलाय. यातही कायमच शिवसेनेनं हिंदूंची बाजू घेत मालेगावात राजकारण केलंय. आता विधानसभेच्या दृष्टीने बोलायला गेलं तर मालेगाव तालुका हा मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य अशा दोन मतदारसंघात विभाजित झालाय. तर पक्षफुटीनंतर मालेगावात सेनेचं नेतृत्व करणारे बाह्य मतदारसंघाचे आमदार दादा भुसे हे एकनाथ शिंदेसोबत आहेत. आता त्यांच्या विरोधात ठाकरे इथून मुस्लिम उमेदवाराला मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. असं झाल्यास मालेगावातील मुस्लिम मतदार हा ठाकरेंच्या उमेदवाराच्या बाजूने उभा राहून भुसेंना शह देऊ शकतो. तिसरा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ. आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र सेनेच्या फुटीनंतर संभाजीनगरातील जवळपास सर्वच आमदारांनी एकनाथ शिंदेसोबत जाणं पसंत केलं. आता या आमदारांनी जवळपास 30 ते 40 वर्ष शिवसेनेत काम करून आपला मतदारसंघ बांधलाय. जिल्ह्यातील शिवसेनेचं केडर हे पक्ष नसून आमदारांचं होतं, त्यामुळे त्यांच्या विरोधात देण्यासाठी प्रबळ उमेदवार ठाकरेंकडे नसल्याचं दिसतंय.
तसंच संभाजीनगरमध्ये शिवसेनाच्या भागातून वाढली तो संभाजीनगर सिटीचा भाग हा संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघात मोडला जात असल्याने हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्याचा मानस हा ठाकरेंचा असणार आहे. मात्र इथं मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात असल्यामुळं MIM पक्षाचा इथं दबदबा आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांना इथून 30,000 पेक्षा जास्तचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे ठाकरे आता आगामी विधानसभा निवडणुकीत इथून मुस्लिम उमेदवार देत नवीन खेळी करू शकतात. तर आता यावरची तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.